6 Mutual Fund distributor, 4 बँका, 2 ऑनलाईन ब्रोकर, 30 कंपन्या म्युच्युअल फंडच्या आणि 60 त्यांच्या स्कीम्स, एवढी सगळी खिचडी करून एक गुंतवणूकदार आमच्याकडे आले होते रील बघून आणि म्हणाले की आम्हाला तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट सुरू करायची. मी म्हटलं ऑलरेडी तुमच्याकडं 6 आणि 4 10, 10 आणि 2 12, 12 लोकं आहे, तुम्ही त्यांच्याकडेच इन्व्हेस्टमेंट कंटिन्यू करा, आमच्याकडे करायची अजिबात गरज नाही आणि 13 हजार वाढवूसुद्धा नका. ते म्हटले नाही सर, आता आम्ही एवढे कन्फ्यूज आहे, एवढं मलाच कळत नाही की मी कोणती इन्व्हेस्टमेंट कोणाकडे आहे आणि कोणाकडे मी काय इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्याच्यामुळे हे सगळं कन्सोलेट करून आता आम्हाला तुम्हीच मार्गदर्शन करा. तर मित्रो, तुमच्याकडनंही अशा चुका होत असतील तर काळजी घ्या. एवढे सगळे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरची अजिबात गरज नाही. एखादा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर पुरेसा झाला, ऑनलाईन जाऊन सगळंच करायची गरज नसते, बँकेकडूनही घ्यायलाच पाहिजे असं अजिबात नाही आहे. इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत जेवढी गर्दी कमी तेवढं जास्त बेटर. जेवढं जास्त खिचडी करू तेवढा जास्त स्ट्रेस वाढेल, BP वाढेल. आपणच नाही तर आपली फॅमिलीसुद्धा कन्फ्यूज राहील की आपण आपल्या आयुष्यात काय केलं म्हणून. तर व्यवस्थित नियोजन करून गुंतवणूक करा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.